पखवाज अशी गोष्ट आहे ना, आवाज बघा, जो बोलणार तोच आवाज. शिकतोय का? सुंदर वाजवतो माझा भाऊ, वाजवतो म्हणून मला माहिती आहे. काय ढेकळं करते तुम्हाला खाली बसून कळतंय का? असला दाता तिटा नाना काय करतंय का? नुसतं वाजवतंय धमळंग टमळंग, एवढंच कळतंय तुम्हाला फक्त. ही सोपी गोष्ट नाही, याला अख्खं आयुष्य झिजवावं लागतं. गायन करणं सोपं नाही, लहानपणापासून गायन करावं लागतंय, तेव्हा कुठं आता गायन जमतंय. टाळ वाजवणं सोपं आहे का? द्या तुमच्या पोरांचे 2-2 तास हातात वाजवायला, काय 5 मिनिटं वाजवलं आणि खाली बसन. सुंदर अशी मला साथ लाभली. हरिभक्त परायण
प्रज्वल महाराज जगदाळे,
प्रज्वल महाराज जगदाळे मृदुंगाचार्य, पुढं भविष्यात ते खूप मोठे मृदुंग सम्राट होतील, तुम्ही नक्कीच पहा. त्याचबरोबर हे टाळकरी मंडळी असतील, पेटी बाबा हरिभक्त परायण बांदल तात्या असतील, हरिभक्त परायण माऊली महाराज असतील, हरिभक्त परायण हरिदास महाराज यांचा आमचा परिचय आहेच. सगळे असतील, ऐकणारे देखील तुम्ही श्रोते, तुमचेही धन्यवाद. तुम्ही मला ऐकून घेतलं. ऐकून घेत तर कोणी कोणाला ऐकून घेत नाही. आता मी तुम्हाला एवढी नावं ठेवली, एखाद्याने खालून चप्पल काढली असती, पण तुम्ही काढली का? नाही काढली. तुमचेही आभार. माईकवाले, साऊंड सिस्टीमवाले असतील त्यांचेही आभार. आणि हे करणं सोपे नाही. आज मी कीर्तन करते माझ्या आईवडिलांच्या पुण्याईमुळं. माझ्या आईवडिलांच्या चरणी ही माझी झालेली सेवा अर्पण करते. माझ्या देवाच्या चरणी, स्वामी समर्थांच्या चरणी, गुरुदत्तांच्या चरणी झालेली सेवा अर्पण करते. आईवडिलांचे धन्यवाद मानते. कितीही जन्म जन्म घेतले तरीही आईवडिलांचे उपकार मी विसरू शकत नाही. कारण आजकालचे डॉक्टर बनवतात, फार इंजिनियर बनवतात, कलेक्टर बनवतात. माझ्या आईवडिलांनी मला हरिभक्त परायण बनवलं. आजोबा म्हणजे पुण्यतीच आईबाप कोणामुळे? आजोबांमुळे. ते आजोबांचं नाव घेणं माफ करा, आजोबांमुळे, आजीमुळे असेल, सगळ्या गावामुळे असेल, परंतु आईवडिलांचे जास्त उपकार आहे माझ्यावरती, कारण त्यांनी आम्हाला संस्कार दिले. त्यांचे हे आभार. आईवडिलांनी मला हरिभक्त परायण बनवलं, त्यांचे खूप आभार. कारण की एवढा मान कुठं नाही. डॉक्टर बना, कलेक्टर बना, काही बना, कुणीही पाया पडून आपल्याला फार पैसे देऊन हार गळ्यात घालून आपल्याला नवाजत नाही. आई वडिलांचे उपकार मानते, आजी आजोबांचे उपकार मानते, सर्वांचे उपकार मानते आणि झालेली सेवा ही पांडुरंग परमात्म्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम देते. ज्ञानेश्वर
माऊली,
विठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, श्री स्वामी समर्थ भगवान की जय.
सब संतन की.
सदानंदाचा
एक.